प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनञ्जय। बुद्धेर्भेद गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनञ्जय।
बुद्धेर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा या पावन मुहूर्तावर आपण सर्व जिवंत आहोत. आपले श्वासोश्वास चालू आहेत आणि ते लोहाराच्या भात्याप्रमाणे व्यर्थ नसून सार्थक आहेत. कारण मनुष्यदेह ज्यासाठी मिळाला त्या देहाचं सार्थक, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखलिया. त्या परमात्मा स्वरूपाची आपल्याला प्राप्ती व्हावी, उरावरी त्या परमात्म्याची भेट व्हावी, त्याचं यथार्थ आत्मत्वाने ज्ञान व्हावं आणि त्याच्या अतिरिक्त जीवनामध्ये दुसरं काहीही आपल्याला नको आहे अशा भूमिकेत आणण्यासाठी भगवान माऊली आपल्या साधक दशेमध्ये एक प्रकाराने आपल्या हृदयस्थ होऊन आपल्याला प्रेरणा देत आहेत. हे आपल्या जीवनातील भाग्याचे क्षण आहे. परम पावन देथे देव होऊन येते पक्षी पक्षी चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्धभेटी मेळा, तसंच पवित्र सल्ला इंद्रायणीचं तीर आणि सिद्धेश्वर महाराज अशा प्रकारचा या ठिकाणी सुंदर असा सर्व जीवनातील ज्या अनुकूल अशा परमार्थात पर परमार्थाच्या प्रांतातील सगळ्याच गोष्टी भगवान भगवान परमात्म्याने माऊलींच्या माध्यमातून त्यांच्या कृपेने आपल्याला जुळवून दिला दिल्या आणि त्याचंच अनुसरण करण्यासाठी आपल्याला बुद्धी दिली आईशी नाश नाही, हे आपल्या जीवनाचं परमभाग्य आहे. त्यामध्ये श्रीमद भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील एकोणतीसाव्या श्लोकापर्यंत आपण आलो आणि त्यामध्ये हा जो श्लोक आहे तो श्लोक आहे बुद्धेर्भेदम धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. आतापर्यंत तीन प्रकारचं ज्ञान, तीन प्रकारचं कर्म आणि तीन प्रकारचा कर्ता, बरोबर ना? ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणम कर्म कर्तेति त्रिविधा कर्म संग्रह ज्ञानम ज्ञानम कर्म च कर्ता च त्रिविधा कर्म हा त्रिदैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावत शृणुतान्यपि. आता ह्या गोष्टी आपल्याला सर्व सांगितल्या. यानंतर आता यापुढं बुद्धी आणि धृती यांचेही तीन भेद सांगतात. तर भगवान त्याचं सुतोवाच करतात करतात की बुद्धेः भेदम धृतेः च एव गुणतः त्रिविधं शृणु प्रोच्यमानम अशेषेण पृथक्त्वेन धनंजय. अन्वय असा आहे, हे धनंजय, हे बुद्धेः च एव धृतेः च गुणतः त्रिविधं भेदम अशेषेण प्रोच्यमानं पृथक्त्वेन शृणु. आता भगवान सांगतात हे धनंजय, हे धनंजया म्हणजे हे अर्जुना, धनंजयती ती धनंजया, ह्या अध्यात्मधन म्हणजे आत्मधन म्हणजे परमार्थ, परमार्थ म्हणजे सर्वात श्रेष्ठ विषय जर कोणता असेल तर तो परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याच्या प्राप्तीच्या साधनाला देखील परमार्थ असं म्हणतात. तर त्या सांगतात अशा प्रकारचं परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे. आपण दररोजच चिंतन केलं. ह्या अध्यायामध्ये इतक्या वेळा धनंजय शब्द आलेला आहे, तर तो माऊलींनी किंवा भगवंतांनी सुद्धा हेतू पुरस्सर त्याच्या योजना केलेली दिसते. त्याप्रमाणे या ठिकाणी म्हणतात हे धनंजय, हे कोणाचं काम नाही, ज्याला अध्यात्मधन प्राप्त करायचं आहे त्याच्यासाठी हा विषय सांगतात, इतरांना काही नाही. काय त्यांनी सांगितलं ना की जो जेथीचे गौरवणेने तयाशी ते भिंगुळवाणे, ज्याला जिथलं माहीतच नाही त्याला ते काय भयकारक आहे, कंटाळवाणं आहे. परंतु ज्याला ह्या रस्त्यावर चालायचं आहे परमार्थ पथातून, त्याला आपल्या गंतव्य प्राप्तव्य साक्षात्कारापर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी ह्या ह्या गोष्टी भगवान सांगत आहेत. आणि तेही उपसंहारामध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण देत आहेत, प्रेरणा करत आहेत, जागृती देत आहेत. आणि असं सांगतात की हे धनंजया, बुद्धेच एव धृतेः, बुद्धी बुद्धे म्हणजे बुद्धीचं आणि धृते म्हणजे धृती म्हणजे धैर्य, त्या बुद्धी आणि धृती या यांचं गुणतः म्हणजे गुणां गुणांमुळं किंवा गुणानुसार त्रिविधम भेदम, तीन प्रकारचे भेद आहे. आणि ते अशेषेन प्रोच्यमानम, आणि ते मी आता या ठिकाणी अशेष म्हणजे काही शेष शिल्लक राहणार नाही, याचा अर्थ सांग पूर्णपणे ह्या बुद्धीचे आणि धृतीचे भेद हे मी तुला गुणतः, गुणतः म्हणजे प्रोच्यमानम गुणानुसार सांगणार आहेत. म्हणजे बुद्धीचे भेद गुणानुसार म्हणजे बुद्धी तीन गुणानुसारच आहे, सात्विक बुद्धी, राजस बुद्धी आणि तामस बुद्धी असे ह्या बुद्धीचे प्रकार प्रोच्यमानम माझ्याकडून सांगितले जातात. आता त्याला पृथक्त्वेन तू शृणु. ह्या विभाग जो आहे बुद्धीचा तीन, तो पृथक करून म्हणजे वेगवेगळा करून म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराने नेमकं सात्विक धृतीचं आपलं सात्विक बुद्धीचं काय लक्षण आहे, कोणती बुद्धीला राजस बुद्धी म्हणावी आणि कोणत्या बुद्धीला तामस बुद्धी म्हणावी, याविषयी मी तुला पूर्णपणे सांगणार आहे. अशेषण म्हणजे अगदी याचा विस्तारपूर्वक आणि तुझ्या बुद्धीवर आरूढ होईल असा मी या ठिकाणी विचार सांगत आहे. आणि तो प्रोच्यमानम तो सांगितला जात आहे, तर त्याचा तू विवेकता शृणु, त्याचा तू विवेक म्हणजे पृथक्करण करून यालाच सात्विक धृती म्हणतात, यालाच तामस धृती म्हणतात, यालाच यालाच म्हणजे असे असेल तर ह्या लक्षणांनी युक्त असेल तर त्यालाच म्हणतात सात्विक बुद्धी. अशा त्या बुद्धीचे प्रकार मी तुला सांगत आहे, ते तू ऐक असं सांगतात. यावर भाष्यकारांनी सांगितलं बुद्धेर्भेदमिति बुद्धेर्भेदम धृतेः च एव भेदम गुणतः सत्वादिगुणतः त्रिविधं शृणु इति सूत्रोपन्यासः. प्रोच्यमानं कथ्यमानम् अशेषेण निरवशेषतः यथावत् पृथक्त्वेन विवेकतः धनंजय दिग्विजये मानुषं दैवंच प्रभुतं धनम अजयत तेन असौ धनंजयः अर्जुनः. आता सांगतात बुद्धेर्भेदम इति, या श्लोकाने बुद्धेर्भेदम म्हणजे बुद्धे आणि धृते हेच, बुद्धी आणि धृतीचे काय भेद आहेत त्या हे गोष्ट भगवान सांगणार आहेत. अशा प्रकारे याच्यामध्ये भगवान स्वतः प्रतिज्ञा करतात की मी आता यापुढं बुद्धीचे आणि धृतीचे गुणानुसार प्रकार सांगणार आहे. बुद्धे भेदम च धृते एव भेदम सत्वादिगुणतः त्रिविधम शृणु इति सूत्रोपन्यासः. आता ते सांगतात, इथं काय सांगतात, बुद्धे भेदम बुद्धीचे भेद आणि धृते एवच भेदम त्याचप्रमाणे धृतीचेही भेद सत्वादी गुणतः त्रिविधम सत्वादी गुणानुसार तीन प्रकारचे झालेले आहेत. म्हणजे सत्व रज आणि तम यानुसार बुद्धीचेही तीन प्रकार झालेले आहेत. तीन प्रकारचा बुद्धीमध्येही भेद आहे, सात्विक बुद्धी, राजस बुद्धी, तामस बुद्धी अशा प्रकारचा. इति सूत्रोपन्यासः असं या सूत्राचं या ठिकाणी हे हे सूत्र आता आम्ही तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा उपन्यास म्हणजे त्याचं निवेदन किंवा त्याचं प्रतिपादन या ठिकाणी केलेलं आहे. अशेषेण निरवशेषतः यथावत पृथक्त्वेन विवेकतः प्रोच्यमानं कथ्यमानम. आता हे अशेषेण म्हणजे याच्यामध्ये आता आम्ही सांगितलं ना, तुझ्या अंतःकरणात कुठलाही संदेह राहणार नाही की हे काय, किंवा तुला कधीही त्याविषयी विपरीत भावना होणार नाही. म्हणजे तामस बुद्धीला सात्विक बुद्धी, तू कधी म्हणणार नाही. आणि ही सात्विक आहे का ही तामस आहे की राजस आहे असाही तुझ्या अंतःकरणात पुन्हा कधीही संशय उत्पन्न होणार नाही. अशा अशेषेन म्हणजे निरवशेषतः त्याच्यामध्ये काही अवशिष्ट राहणार नाही. अशा प्रकाराने यथावत पृथक्त्वेन, यथावत म्हणजे जसं आहे तसं, पृथक्त्वेन म्हणजे वेगवेगळ्या प्रकाराने त्यांचा विभाग करून, म्हणजे सात्विक राजस आणि तामस बुद्धीचा यथार्थ विभाग करून आम्ही तुला विवेकतः प्रोच्यमानम. आणि हा जो सांगतो आम्ही हे काही असं मोघम बोलत नाही, विवेकतः प्रोच्यमानम अत्यंत विचारपूर्वक आम्ही ही गोष्ट बोलत आहेत आणि कथ्यमानम तो आम्ही सांगत आहोत. धनंजय दिग्विजय मानुषम दैवंच प्रभुतम धनम अजयत तेनासव अर्जुना धनंजया. आता धनंजय असं संबोधन अर्जुनाला देतात, त्याचं कारण सांगतात, हे धनंजय, हे धनंजया. धनंजया म्हणजे काय, दोन प्रकारचं धन आहे. एक मानुषम दैवंच प्रभुतम धनम अजयत, या दिग्विजया म्हणजे ज्यांनी अर्जुनाने दिग्विजय मिळवला त्यावेळेला त्याच्यामध्ये मानुषम दैवंच मनुष्य मानुष्य धन म्हणजे मनुष्याने मिळवणारं धन आणि दैवंच त्यांनी स्वर्गावर गेला होता ना, तिथंसुद्धा काय आहे, त्या स्वर्गातलंही धन आणि मृत्यूलोकातलंही धन, त्या दोन्ही धनांवर प्र आणि तिथून भरपूर प्रभुतम धनम अजेत, भरपूर धनांवर त्यांनी काय केला, विजय मिळवला. ते नासव अर्जुना धनंजय, त्यामुळे त्या अर्जुनाला धनंजय असं म्हटलेलं आहे. किंवा ज्याच्या ठिकाणी दैवी संपत्ती भरपूर आहे, ज्याच्या ठिकाणी मनुष्य असला तरी त्याच्या ठिकाणी दैवी संपत्ती आहे. अभयम सत्व संशुद्धी वगैरे सोळा सोळाव्या अध्यायात अस. आणि तू तव पांडवा सांगितले या दैवा गुणनिधी बरवा जन्मलासी, असा तो अर्जुन आहे, म्हणून तुला मी ही गोष्ट सांगत आहे असं सांगतात. आता यावर भगवान माऊली सांगतात, आता अविद्येच्या गावी मोहाची वेढोनी मदवी संदेहाची आघवी लिहून लिहिणी. आत हे झाले का आपलं? हा, दोन वेळा झाले होते आणि श्लोकही झाला होता का? अवर आहे म्हणून हे झालेले आहेत. हम्म. आता सांगतात आगा सत्वादी, बरोबर ना, सहाशे ब्याण्णव ओवी. आगा सत्वादी गुणी इही काय एकती ठाई न किजेची येथ पाही जगा माझी. आता काल सांगितलं की अविद्यारूपी गावामध्ये मोहाची म्हणजे विपरीत भावनेची मदवी वेढोनी म्हणजे वस्त्र परिधान करून संदेहाची आगवी गे लेवनी लेणी आणि अनेक प्रकारचे संदेह किंवा संशय हे जणू काही एक अलंकार आहेत असं तो मनुष्य धारण करतो. म्हणजे आत्मनिश्चयाची बरोबर जया आरिसा पाहे सावयव ते बुद्धीची धाव त्रिधा असे. ज्याच्यामध्ये खरी शोभा कोणती आहे? आत्मनिश्चयाची बरोबर. मी ब्रह्मरूप आत्मा आहे अशा निश्चयाची जी शोभा आहे ती शोभा कुठं पाहायची? जया आरिसा पाहे सावयव, ज्या मूर्तिमान आरशामध्ये हे स्पष्टपणे दिसतं. म्हणजे मूर्तिमान आरसा कोणी? बुद्धी. पण कोणत्या आरशामध्ये? तर जे सा सात्विक अशा प्रकारची बुद्धी आहे त्यामध्ये आपल्याला आत्मज्ञान किंवा आत्मस्वरूपाचं यथार्थ ज्ञान होऊ शकतं. राजसी बुद्धीमध्ये किंवा तामसी बुद्धीमध्ये परमात्म्याच्या ज्ञानाला ग्रहण करण्याची योग्यता नाही. ठीक आहे ना. म्हणून त्यांनी लि अलंकारिक भाष्य सांगतात आत्मनिश्चयाची बरोबर. आत बुद्धीचं काम काय आहे? तत्र तत्र निश्चया निश्चयात्मिका तत्र बुद्धी. बुद्धी काय करते? निश्चय करते. पण निश्चय करते बुद्धी एवढ्यावरून सगळी बुद्धी एकच आहे असं नाही. आ आत्मस्वरूपाचा निश्चय करणारी बुद्धी वेगळी आहे, मी कर्ता भोगता म्हणणारी बुद्धी वेगळी आहे त्या ठिकाणी. आणि तो कर्ता भोगता होत असताना विषयी होऊन हं विषयी हो विषयीपणाचा निश्चय करून म्हणजे शास्त्रविहित आचाराने आपल्याला संकल्पित फळ मिळावा असा निश्चय करणारी बुद्धी विषयीची आहे. पामराची बुद्धी आहे विधी निषेधाची कुठली चाड नाही आणि वाटेल ते भोग भोगू अशा प्रकारची तामसी बुद्धी आहे. ह्या बुद्धींना आत्मनिश्चयाची बरोबर जया आरिसा पाहे, ज्या आरशात पाहतो म्हणजे ज्या अर्थामध्ये काय तुकाराम महाराज म्हणतात परिमी निश्चयावनी तुझा हाची निश्चय माझा परिमी या निश्चय परिमी निश्चयावनी तुझा सरते कर्तृत्व माझ्याने परी मी यावनी असे भिन्न. अशी जी योग्यता आहे ही योग्यता ह्या दोन्ही बुद्धीमध्ये नाही, राजसी आणि तामसी बुद्धीमध्ये नाही, ती केवळ ह्या सात्विक बुद्धीमध्ये आहे. आणि ते बुद्धीचीही धाव त्रिधा असे. वास्तविक अशी जी बुद्धी आहे परंतु ती बुद्धी म्हटल्यानंतर तुम्ही पाते जो नाही किरीटी त्याच्यावर विश्वास ठेवू नका. त्या बुद्धीची धाव पुन्हा ती बुद्धी तीन दिशेने वाहत असते, सत्वगुणाच्या, रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या प्रेरणेने ती वेगवेगळ्या विषयाकडे धावत असते. म्हणून त्या बुद्धीचीही धाव त्रिधा असे. आणि त्या बुद्धीची सुद्धा बाहेर जाणारी जी धाव आहे किंवा तिचा जो प्रवाह आहे बुद्धीचा तो सुद्धा त्रिविधा असे, त्रिधा असे तीन प्रकारचा आहे. आगा सत्वादिगुणी इही काय एकतीही ठाई न किजेची येथ पाही जगा माझी. आता एक गोष्ट आपल्याला सांगतात, की सत्वादी इही सत्वादी गुणी एक काय एक तीही ठाई न खिजेची जगा माझी पाही. आता अर्जुनाला म्हणतात, आगा हे अर्जुना, जगामाजी ह्या जगामध्ये इही सत्वादी गुणी या सत्वादी गुणांनी एक काय एक तीही ठाई काय एक न किजेची, तीन ठिकाणी काय गुण कोणती गोष्ट आहे की जिनं तीन ठिकाणी केलं नाही. असं या जगामध्ये ह्या तीन गुणांनी कोणताही कोणतीही प पदार्थ, व्यक्ती, काय काय ज्ञान, कर्तृत्व, भोक्तृत्व काही असेल ते आलं धृती ब की ह्या तीन बुद्धी ह्या सगळ्यांना तीन प्रकारचं करण्याचं सामर्थ्य ह्या तीन गुणांमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ जगामध्ये अशी एकही वस्तू नाही का जी त्रिगुणांनी तीन प्रकारची केलेली नाही, असं कोणतंही नाही. आख त्याला आज आक्ष आक्षेपार्थाने विचारतात, या न की जेची येथं इथं कोणत्या गोष्टीला केलं नाही, न की जे पाही न केलेलं नाही, असं कोणती गोष्ट आहे इथं या जगामध्ये कुठलीही गोष्ट नाही. यह लोकातील किंवा परलोकातील सर्वच्या सर्व पदार्थ हे त्रिगुणात्मक आहेत. आगी न वसता पोटी कवन काष्टा असे सृष्टी, तैसे ते कैचे दृश्य कोटी त्रिविध जे नोहे. या ठिकाणी म्हणतात आगी न वसता पोटी, पोटी आगी न वसता, आपल्या पोटामध्ये उदरामध्ये अग्नी नाही असे सृष्टी कवन काष्ट असे, असे ह्या सृष्टीमध्ये कोणतं का एखादं काष्ठ म्हणजे लाकूड आहे सांगा की त्या लाकूड आहे आणि त्याच्यात अग्नीच नाही असं कुठलंही लाकूड किंवा काष्ट आपल्याला आढळणार नाही. तैसे ते कैचे दृश्य कोटी त्रिविध जे नव्हे, तैसे अगदी त्याचप्रमाणे जसं अग्नी वाचून कोणतंही काष्ट असू शकत नाही तसं दृश्यकोटी दृश्याचे जेवढे प्रकार असतील म्हणजे द्रष्ट्याच्या दृष्टीला विषय होणारी जेवढी दृश्यात्मक जगत असेल त्या दृश्यकोटी म्हणजे त्या दृष्टी दृश्याच्या प्रकारामध्ये जे त्रिविध नव्हे आयुष्य कै ते कैचे ते तीन प्रकारचं नाही असा एखादा पदार्थ कोणता आहे, कसा आहे सांगा बरं. कोणताही पदार्थ कोणतीही व्यक्ती को तुम्हाला या विश्वामध्ये जे काय त्याला म्हणतो इदम पदाला विषय होणारं सर्व हे विश्व हे त्रिगुणात्मक आहे, त्याचे तीन प्रकार झाले नाही असं तुम्हाला कुठेही दाखवता येणार नाही. म्हणून म्हणतात की म्हणून तीही गुणी बुद्धी केली त्रिगुणी धृतीशी हे वाटणी तैशीच असे. तीही गुणी म्हणजे त्या तीन गुणांनी बुद्धी त्रिगुणी केली, बुद्धीलाही त्रिगुणात्मकच करून टाकलेलं आहे. त्या तीन गुणांनी बुद्धीला सुद्धा त्रिगुणात्मक केलं आणि धृतीशीही वाटणी तैसेच असे. आणि धृतीचं जरी वाटणी म्हणजे विभाग करायचं झालं तर धृतीला सुद्धा तीन गुणांनी तीन प्रकारचीच सात्विक धृती व राजस धृती आणि तामस धृती असं तिचा प्रकार केलेला आहे. तेची एक वेगळाले यथाचिन्ही अलंकारिले सांगिजैल उपाईले भे उपाईले भेदलेपणे. आणि तिची तेची एक वेगळाले, तेच तेची एक म्हणजे कोणताही पदार्थ कोणताही प्रकार असला तरी तो वेगळाला वेगवेगळ्या प्रकाराने म्हणजे राजस तामस आणि सात्विक धृती किंवा बुद्धीच्या रूपाने यथाचिन्ह अलंकारले. यथाचिन्ह म्हणजे ज्या प्रकारच्या लक्षणाने ते अलंकृत झालेलं आहे, म्हणजे त्याच्या ठिकाणी ज्या प्रकारची लक्षणं दिसतात, म्हणजे अलंकारले म्हणजे सात्विक आपलं तामस किंवा राजस ही लक्षणं म्हणजे त्याच्या जीवनात तो अलंकार हे सांगण्याचा तात्पर्य नाही, त्यांनी तो युक्त आहे जणू काही त्याला तो मात्र अलंकार वाटतो, आहे की नाही, पण तो अलंकार हे सांगण्यात तात्पर्य नाही. सांगितलं भेदले उपाईले सांगितले. आता आम्ही आरंभच उपायला म्हणजे आरंभच केलेला आहे, तर त्या आरंभामुळं आम्ही प्रत्येक गोष्टीचे तीन प्रकार तुम्हाला सांगत आहोत. परिबुद्धी धृतीया दोही मागा माझी धनंजया आधी रूप बुद्धीच्या भेदाशी करू. परिबुद्धी धृतीया, परंतु बुद्धी आणि धृती या दोही भागामाझी, या दोन भाग आहेत. आता आम्हाला सगळ्याच आमच्या कोणत्याही पदार्थाचा आम्ही तीन प्रकार तर करून सांगतोच, कारण तशी ईश्वरी रचनाच ही सगळ्या सृष्टीची त्रिगुणात्मक. भगवंतानी त्रिगुणात्मिका मायेला उपाधी करून सगळे पदार्थ उपाधी ही सगळ्या त्रिगुणात्मकच निर्माण केलेले आहेत, ते तर आम्ही सांगणार. पण आता सध्या चालू प्रसंगोपात बुद्धी धृती या दोही भागामाझी, बुद्धी आणि धृती या दोन भागामध्ये आधी बुद्धीच्या भेदाशी रूप करू. अगोदर आम्ही बुद्धीच्या भेदाचं रूप करू, म्हणजे त्याचं स्वरूपाचं प्रतिपादन किंवा वर्णन करू. तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसाराशी गा सुभटा प्राणिया येतिया वाटा तिन्ही आती. तर ते म्हणतात की प्राण प्राणा प्राणिया येतिया वाटा, प्राणी ज्या वाटेने येतात बरोबर ना, त्या प्राण्याला येण्याच्या वाटा तिन्ही आती, तीनच वाटा आहेत. कोणती? एक उत्तम, एक मध्यम आणि एक निकृष्ट, बरोबर आहे ना. ह्या हे सुबटा, हे शूर योद्ध्या, इथं सुबटा का म्हणतात? तुला जरी कोणत्याही वाटेने आल जाण्याचा प्रसंग आला तरीसुद्धा तू ह्या राजसी आणि तामसी वाटेने जाणार नाही. तू सात्विक युद्धपूर्वक रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जगा आणि मन जगा जीवाही आगोज पडते आघात येऊन या नित्य नित्यवारू. तुका म्हणे तुझ्या नामाचे नि बळे अवघियांचे काळे केले तोंड. या ठिकाणी ह्या उत्तम मध्यम आणि निकृष्ट असणाऱ्या ह्या ज्या संसारातले जन्ममरण परंपरेतील ह्या वाटा आहेत, त्या वाटा ज्या परंपरेला येती या वाटा परंपरेला प्राप्त करून देणाऱ्या वाटा त्या तिन्ही आती तीन प्रकारच्या आहेत. जे अकरणीय काम्य निषिद्ध ते हे मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भय संबंध जीवा येया. उद्या पाहू आपण.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुका ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. इथं काही ग्रंथ आहेत, ते घेऊन जा. त्याच्याकडे जर एखादा असेल तर त्याच्याऐवजी दुसरा न्या. ज्या झाला तर बदलून घ्या लगेच. ज्यांच्याकडे असेल त्यांनी तो नेऊ नका, दुसरा न्या. आणि त्याच्यातही नसेल तर तिसरा, दोन तीन प्रकार आहे. आणि आता कीर्तन दहालाच आहे का? दहा ते बारा कीर्तन आहे मंदिरामध्ये. हां.